हम्म.
अयो, आमच्या श्वेताची आज लयच घाई उठली, लय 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 घाई उठली. श्वेता ग, एवढी घाई
आली.
आली.
मग आता जेवायची तयारी.
होय, जेवायचं होय.
आता जेवायचं. हो.
आज लय खुश दिसताय तुम्ही.
मला हसा येतं माझा, काय सांगू.
हसमुख चेहरा आहे, हसमुख चेहरा. <laughs> हो बरोबर आहे, हसमुख चेहरा आहे.
मला कोणी काय बोललं तरी हसायचं येते.
तू तुझ्या बापावर गेली हसमुख चेहऱ्याची.
हो. अगं असं नको बोलू गाठ घेईल.
<laughs> आठव की.
मग किती बाबा हसतात.
होय ना, हसमुख चेहरा आमचा कुठे गेला? तर मित्रांनो, आज ना आमची एक आई वडील आले ती आणि तिची बहीण बसली हो का इकडं, गीतांजली, आ, श्वेताची बहीण.
तिची बहीण आमच्या आई वडिलांची तिची बहीण बसली तिकडे.
अगं आई वडील आले तिकडं आणि असं म्हणायचं होतं स्वतःची बहीण बसली इकडं, असं म्हणायचं होतं. ते झालं उलट. तर आई वडील आले ती काय माहितीये का, आज आमच्या श्वेताचा मोठा दिवा लागलाय. होय का श्वेता,
एवढा मोठा दिवा लागलाय.
जाऊ दे.
मोठा दिवा लागलाय. तर मित्रांनो, आज दहावीचं पेपर होत, ही होत रिझल्ट हाय बऱ्यापैकी लागलाय म्हणायचा, काय नसण्यापेक्षा आपलं आहे का नाही?
रिझल्ट.
होय का श्वेता, बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे. चुकून बरं आहे.
चुकून बरं आहे का?
जाऊ दे, पास झाली ना. हसमुख आलं.
हो, पास झाली ना, बाद झाली.
बघ तुझा हसमुख आलं.
कशाचा हसमुख बाहेरच पळतय
बघ बघ.
का? तर आपलं जाऊन यायचं आपलं बाहेर ना, म्हणजे आपलं खायला बाहेर का मग, आहे का नाही हो?
काय झालं?
काय मग?
आह, काय नाही म्हणलं, जरा व्हायचं पोट खाली व्हावं म्हणून म्हणलं गेलो होतो, कारण सासू सासरा आले ते आज, आणि आज आमरसच बेत केलाय बायकोनं, आणि आमरस मला काही झेपत नाही, त्यामुळे अगोदरच पोटाची तयारी केली.
हा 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 झेपत नाही मग पोटावर बांधा की, खाऊ ना
आ
टक्क मारत नाही.
गा.
बघ की.
पोटावर बांधले ना, अगोदरच डाग पडले तर पिवळं जरा बनाण्याला.
हा तीच की.
तिला रोजच खाते आंबा, तर काय करायचं?
पुया सटकून सटकून हातात ना ती वगळू वगळू पडले सगळ्यावर.
मग का मित्रांनो, तुम्हाला ऐकायची असेल गोष्ट ना, तर शंभर टक्के एक अर्ध्या तासानं जेवण बिवण झालं का नाही की मी तुम्हाला शंभर टक्के एक गोष्ट सांगणार. ती ऐकायची तयारी असावी फक्त माणसांची.
नको ते.
कशाची ऐकायची तयारी? तुमची गोष्ट ऐकून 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 याड लागल. राहू द्या तुमची गोष्ट तुमच्यापाशीच.
मग ते असं काम आहे.
अर्ध्या तासानं ऐकवायची, अर्धा तास कान गप शांत ठेवून ऐकत बसायची ह्यांची गोष्ट.
पण ती गोष्ट ऐकल्या काय होईल पुढच्याला?
नाही जावाय पाहूनच कोणाच्या घरी जायचं नाही तर.
जावाय पाहुणा कोण घरी जाणारच नाही परत.
म्हणूनच सांगितलं, जावाय आपलं जाते ते सासरवाडीला आमरस चपाती खायला, ती पण बंद व्हायचं तुमच्यामुळं. हा
मग आता आंब्याचा सीझन आहे, जावायची उठबस असते सासरवाडीत.
हम्म काय नको.
हा आज आ- आ- सासरवाडीत जावायची उठबस असते, पण आज आमच्या सासऱ्यांची उठबस आहे.
हा आज सासऱ्यांना झाला आंब खायला.
रातभर उठून बसते.
अहो तोंड मळमळीत झाल्यावर तिकटकडे माणूस पळतो. हा तिखट खाता खाता
बरोबर आहे.
नंतर सांगू की.
राहू द्या तुमची गोष्ट तुमच्यापाशी. तर
जावाई लपत चपत खातो ना.
हम्म. नंतर सांगा.
नंतर सांगू.
हा, पुरी आमरस खायचा आहे. आहे का नाही ग?
त्यामुळे पोरी पोरी मध्ये नंतर सांगा.
आमरस खाऊन झाल्यानंतर मग तुमची गोष्ट सांग, नाहीतर आम्हाला आमरसच खाऊ वाटायचा नाही.
हा.
राहू द्या.
अरे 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 अरे, आमरसच खा वाटायचा नाही.
असं
थोड्या वेळाने सांग म्हणजे बघू काय
होय, हाय हाय, स्वतःची हाय,
ऐकायची तयारी आहे.
ठेवायच लागणार.
स्वतःची हाय तयारी.
चालतंय तर मग मित्रांनो एक अर्ध्या तासाने तुम्हाला शंभर टक्के तो पण व्हिडिओ टाकतो.
हा,
कसा होतोय आणि कसा आहे तो सांगायचं कमेंट मध्ये.
दीदी आध्या अर्ध्या तासात जेवण करून दाखवा, दीड तास लागतोय जेवायला.
<laughs> बरोबर आहे. दीड तास तुमचा बरोबर जेवायला जातोच.
आमची काय होतंय माहितीये का, गिरणीचं चकार जरा भराडतंय, त्यामुळे सगळा घोटाळा होतोय, म्हणून ते बारीक
हा,
हा, दात पडलं, दाडा पडल्या, दाडा किडल्या, असं गत झाली तुमची.
चावावं लागतंय. नाही ना, त्यामुळे तर भराडतंय ना.
हा, असून द्या, चला उठा जेवायला.
हा.
कसं खातेत बापा तुम्ही?
हा.
हो, दाखव गं बाळा कसं खातेत पप्पा.
मला नाही जमत.
येतं की अगं तुला चांगलं भारी येतं की.
नाही बाबा.
दाखव ग. हा, येतंय येतंय तसं पप्पा खात्यात आहे का नाही श्वेता?
काय आई आज
बोल की.
पप्पा कसं खाते तर?
पोरींची आजी तर पोरींच्याकडे नुसतीच बघत बसली.
मला नाही.
पोरी कशी.
चला उठा जेवायला. ए, पाण्याचं तांबे भरून दे.
दीदी आलेच.
आज पोरीचा रिझल्ट लागला होता ना, त्यामुळे ते केलं,
हो, त्यामुळेच आमरस
हो.
त्यामुळे आमरस केलाय
बनवलाय गोड.
आणि खरं सांगायचं म्हटलं की आज पुरीचा रिझल्ट होता म्हणून आई बाबा पण आले ती त्यांची. तर चला म्हणले पुरीनं काय आज दिवा लावलाय बघून यायचं.
आज. आजी आली.
तर हाय ते बऱ्यापैकी म्हणायचं मार्क काय नसण्यापेक्षा आपलं आहे नाही.
हो बरीच म्हणायची तर काय, पोरींला नशीब कुठं क्लास लावला नाही
चला जेवायला.
तेवढं आहे बाबा ना.
आणि न क्लास लावता एवढी टक्केवारी पडते ते आपलं नशीब म्हणायचं.
हो, तर तुमच्या पुरीला किती मार्क पडले ते हो?
अगं माझ्या पोरीला आता एकीला पडली सत्तर टक्के पडली होती थोरल्या पोरीला, आणि ह्या पोरीला सदुसष्ट टक्के चाळ सदुसष्ट पॉईंट चाळीस टक्के पडले ते.
हा हा.
तसं आपलं नशिबाचा भाग म्हणजे चांगलाच म्हणायला, काय हरकत नाही. पन्नास टक्क्याच्या पुढे गेली ती बरी नाही.
हम्म.
अगं कुठं डोकं चालवायचं त्या पोरीने तरी. हाय का अभ्यास का फिभ्यास तुझा काय आहे त्यांना, शाळेत शिकतील तेवढ्यात.
मी शिकली नाही तर पुरीसनी शिकवू कुठनं?
आणि मी शाळेच्या पाठीमागे फिरत होतो, तुझ्या नाही माझ्या.
हम्म, का म्हणलं माझ्या शाळेच्या पाठीमागं फिरत होता.
हां तर तुझ्या फिरायला फिरलो असतो तर तुझ्या बापानं मला काठीनं दुपटून गावाच्या बाहेर काढलं असतं की.
<laughs> काठीनं दुपटून नाही सुजावलं असत.
हा आणि मग ह्या ह्या टिरीचं गोळ नुसतं मोठं लट झालं असतं देत नाहीत
काय
माहित आहे का?
असं म्हणू नका, पायाचं गोळ म्हणा.
अगं आता ते कुठं रागाच्या भारत कुठं काठी मारतेल त्याचा काय विचार केला असता का तवा?
तर
हा, पण नशीब ते पदरातच पडलं.
हो, आणि पवित्र झालं.
मग हा, बघितलं काय असं काम असतंय.
होय.
नाहीतर मी अरा रा रा रा
अरारारारारा.
तवाच झाला असतो, म्हणलं असतं मलवडी सोडून बाहेर पडावं.
हं.
मग
मलवडी सोडून बाहेर पळताय, परत फिरून मलवडीतच येऊन टपकला की.
बरं असू दे, आता झालंय ना, असू दे असू दे.
हा, असून द्या असून द्या, आमरस खायचाय, चला उठा.
दीदी केलते का चार वेळा होते.
जरा व्हायचं उकाळात चटणी कुठून ठेवा, मळमळीत होईल.
ए पप्पाला च- खरडा द्या करून जरा.
अहो की नंतर बोलू की म्हणले. चार दिवस नुसतं खरडा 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 करत्यात आहे.
लय दिवस झालं खरडा, लय दिवस खरडा खाल्ला नाही म्हणून म्हणलं होतं.
पप्पाला खरडा.
पण बनवा उद्याच्याला, आज बीच बनवाल त्याच्याबरोबर तोंडी लावायला.
बर चला चला, उठा उठा. हा काय पण असतंय तुमचं, गोड धोड खायचं असतंय तर राहिलं तर.
चला या, चला या.
आमरासा संग काय देऊ तोंडी लावाय? मिरच्या
अगं ती असेल की वडे असतील की.
का चट?
हा, वड्या पण आहेत त्या.
हो, वड्या आणल्या तुमच्या सासूबाई.
चला तर मित्रांनो,
ए पाणी दे बाई तळावर आम्हाला.
आमच्या का हो तुम्ही लावलंय तोंडाला हात? उठा की लवकर, उठ, चल जेवायला उठ.
अगं डोकं लय दुखतंय.
चला ए, चला जेवायला.
चला चला चला, मी लाईट बंद करून आलो.
अंधारात कसं जेवायचं माणसाने?
आहे का आता बरं चांगलं म्हणतोय, लाईट बंद करून येतो, पाहुणे दोन घास कमी खात्याला म्हणून.
अयो किती माणूस बेकार आहे या. तुमची सासू सासरा आले तर म्हणून तसं म्हणताय का? हा,
अगं चांगलं सांगतोय, लाईट घालून येतो तर
लाईट घालून येतो ना अंधारात जेवतेली चापसत चापसत. हा
ताट पुढे ठेवायचं, परत माग हळूच यायचं.
असं काय करू ना, तुमची बहिणी आले की मम्मी पण तसंच करत.
असं ना, आमच्या बनी येत नसत्यात लाईट असल्याशिवाय.
मग हा होय, माझ्याकडेच काम आहे वाढायचं मग.
बरोबर बाया, नाही मी लाईट लाव लावून येतो, बघतो कसं कसं झालंय त्या.
होय ना.
हा
हो आल्या.
तर चला मित्रांनो, चाललंय त्याला भारीपैकी बेत केलाय. तर आमरस चपाती केली, सगळी बसते ते आता जेवायला.
जेवा म्हणजे लवकर उठायला सकाळी.
हा, सकाळचं लवकर उठायला तर का बसले ते कसे का वाट बघत बसले ती, कधी वाढते ती.
बसली फोटो बघत.
तर मित्रांनो या तुम्ही पण जेवायला. तर बाय मित्रांनो.
दीदी बाय.